शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Jitendra Awhad आक्रमक झालेले आहेत. गेल्या काही दिवसापासून हे प्रकरण गाजत असून राज्य सरकारच्या या निर्णयाच्या निषेधार्थ Jitendra Awhad हे Mahad मधील चवदार तळ्यावर जाऊन मनुस्मृतीचे दहन करण्यात आलेलं आहे. हे दृश्य तुमच्या समोर आहेत. Mahad मधील चवदार तळ्यावरील आहे. Jitendra Awhad यांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.